Audio Jungle.
Purna नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ विमलबाई लक्ष्मणराव कदम यांचा पदग्रहण सोहळा. पूर्णा नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष सौ विमलबाई लक्ष्मणराव कदम व नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, सदस्य यांचा पदग्रहण सोहळा दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. यावेळी नितीन उर्फ बंटी कदम, लक्ष्मणराव कदम, तालुकाध्यक्ष सुभाष देसाई, पूर्णा शहराध्यक्ष ॲडव्होकेट राजेश भालेराव, पूर्णा नगर परिषद कार्यालय अधिकारी मुजीब खान, गटनेते अब्दुल मुजीब, नगरसेवक मुकिंद भोळे, पेशी मॉम शमीम अहमद, रिझवी विश्वनाथ होळकर, गोविंद ठाकूर, अमोल ठाकूर तसेच नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका सुधाकर खराटे, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, नगर परिषदेचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी, नागरिक, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या प्रसंगी पूर्णा नगरपालिका इमारतीची सजावट, विद्युत रोषणाई करण्यात आली. तर फटाक्यांच्या आतिषबाजीत पूर्णा नगरपालिकेचे पालिका प्रशासनाच्या वतीने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या मार्गदर्शनाने नवनिर्वाचित नगराध्यक्ष गटनेते अब्दुल मुजीब व नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका यांच्यासह नगरपालिकेत प्रवेश केला. यावेळी शहरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुष्पा बनसोडे, बालाजी खोसे, नरहरी सातपुते यांनी केले.
नगराध्यक्ष पदभार स्वीकारण्यानिमित्त आपण नगरपालिकेच्या वतीने आयोजित करणाऱ्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून गंगाखेडचे कार्यसम्राट कंकर नेतृत्व माननीय रत्नाकर रावजी गुट्टे साहेब आमदार व्यासपीठावर व तसेच पूर्णाचे प्रथम नागरिक माझी आई सौ विमलबाई लक्ष्मणराव कदम, माजी नगरसेवक श्री मनो मोरे सर, तसेच नगराध्यक्ष संतोषजी अण्णा एकलारे, मुस्लिम समाजाचे आपले गुरुवरे मौलाना, तसेच पी I Ghobade sir, तसेच माझे वडील मुजीब सर, आदरणीय व्यासपीठ आणि नवची नवनिर्माते नवची नगरसेवक नगरसेविका बंधू आणि भगिनीनो, आपल्याला पूर्ण शहर एकदम स्वच्छ आणि सुंदर करायचं आहे. त्याच्यानिमित्त मला सर्वांचं सहकार्य लागणार आहे.
आमदार साहेबाच्या नेतृत्वाखाली आपल्याला सर्वांना हे काम करायचं आहे. त्यामुळं त्यामुळं मला नगरपालिकेचे काही कर्मचारी असो किंवा नगरसेवक आहे आपले सगळे, यांचं सहकार्य लाभावं मी अशी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि अण्णा, राहिलाच ते घरपट्टीचा सम प्रश्न आहे आपला, घरपट्टी वाढीव झालेली आहे. याच्या अगोदर आपण सर्वात अगोदर गुट्टे काका मित्रमंडळाच्या वतीनं आपण आम्ही निवेदन दिलं आणि तुम्ही सांगितलं तसं ते आम्ही पहिल्याच मीटिंगमध्ये आम्ही जीबीच्या त्याच्यात काय काय करता येते ते करून मी जमलेल्या माझ्या म्हणजे जनतेला आश्वासन देतो की जर जे मला काय करता येईल मी आमदार साहेबाच्या नेतृत्वाखाली करेन मी, त्याचा काही विषय नाही. राहिला विषय पाय पाण्याचा, पाण्याची एक आमदार साहेबांनी एक ऐंशी कोटीची पाईपलाईन आपल्याला मंजूर केलेली आहे. त्याच्यामध्ये एक चार ते पाच किलोमीटर आपली पाईपलाईन डिंगरस बंधाऱ्याहून आलेली आहे. तिथं जॅकवेल बी झालेला आहे आपला. आणि आपल्या इथं पूर्ण शहरामध्ये एक दोन टाक्याचा अर्ध्याच्या वर काम पूर्ण झालेलं आहे. हे आपल्याला त्या निमित्तानं आपल्याला एकदम शुद्ध पाणी भेटन. साहेब, आम्ही कालच एक जॅकवेलवर गेलतो पूर्णेच्या, एक पंधरा वर्षापासून एक आमच्या तिथे एक मोटर पडली होती साहेब, ती दोन जॅकवेल आहेत, जे एका जॅकवेलचा एक पंप खाली पडला होता, ते आम्ही ते ते गाळ काढून एक पंधरा पंचवीस फूट गाळ आलता साहेब. ते तिथंच आम्ही एक आठ दिवसामध्ये हे नियोजन करून आम्ही ते गाळ काढला आणि गाळ काढण्यामध्ये ते आपला पंप बी निघाला. तर याच्यानंतर आपल्याला पाणी पाण्याची कमतरता आम्ही भासू देणार नाही, हे मी माझ्या नगराध्यक्षाच्या वतीनं मी हे पूर्ण करतो. आणि दुसरा जे पंप होता आपला ॲडिशनल, ते बी दुरुस्तीला साहेब आम्ही संभाजीनगरला पाठवलं आहे. अजून खूप काय प्रश्न आहे पूर्णेमध्ये, आणि त्या प्रश्नाला आम्ही वारंवार आमदार साहेबाच्या माध्यमातून ते पूर्ण करू हे मी आपल्याला गवाही देतो. आणि माझं दोन शब्द इथं भाषण संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सावली ज्याची.
आव्हान करणार आहात.
मी आज जो आमचा नगराध्यक्षांनी पदभार जो स्वीकारला, आजपासून आमची इनिंग चालू झालेली आहे आणि पूर्णावासियांना जे जे आम्ही शब्द दिलेले आहेत ते शब्द आम्ही शंभर टक्के पाळू. आम्ही सांगितलं जूनपर्यंत आम्ही या शहराला पाणी प्यायला देऊ. निश्चित आमची स्कीम तोपर्यंत कंप्लीट होईल त्या येणाऱ्या सहा महिन्यामध्ये. आणि रस्त्याचा जो प्रश्न आहे ते रस्ते सगळंच म्हणजे पूर्ण व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे या पूर्णेचा विकास केला जाईल आणि एक दोन वर्षामध्ये पूर्ण कसं होतं आणि कसं झालं हे जनतेच्या समोर येईल.
सर, आज आपण प- म्हणजे पहिल्यांदा नगरपालिका आहात का यापूर्वी?
नाही, या अगोदर उद्घाटनाच्या टायमाला आलो होतो, आता सेकंड टाइम सेकंड टाइम आहे.
आज कसं वाटतंय सर? आज कसं वाटतंय?
आज एक आनंद झालेला आहे. आमचा नगराध्यक्ष माझा बसलेला आहे, त्याच्यामुळे खूप खूप आनंदी आनंद झालेला आहे आणि हा एक माझ्या आयुष्यातला एक खूप चांगला क्षण आहे.
धन्यवाद.